श्री स्वामी समर्थ. आज रविवार एकतीस मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन शुक्ल षष्ठी, आज श्री एकनाथ षष्ठी आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेषरास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज पाठपुरावा करावा. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी कुठल्याही प्रकारचा आज मतभेद वाढवू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. आर्थिक आवक आज वाढलेली असेल. नोकरदार मंडळींना देखील आज त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा मान सन्मान प्राप्त होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं जरी नसलं तरी आर्थिक स्थिरता देणारा नक्कीच आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा संमिश्र लाभाचा जाईल. या दरम्यान आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या ज्येष्ठ नागरिकांनी आज प्रकृतीची काळजी घ्यावी. आज तुम्हाला जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. या स्पर्धेला आपण सकारात्मकतेनं घेणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेला ताणतणाव दूर होण्याच्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद टाळावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज दूरच्या प्रवासाचे योग संभवतात. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील, परंतु आज कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धाही तीव्र होईल. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज आपलं मतप्रदर्शन करू नये किंवा महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसाय नोकरीमध्ये आज आर्थिक आवक वाढलेली असेल. आजचा दिवस तुम्ही आनंदी आणि उत्साही घालवू शकाल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धिकारक आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज वरिष्ठांचं सहाय्य कसं प्राप्त होईल याकडे लक्ष द्यावं. आजचं ग्रहमान विद्यार्थी, डॉक्टर्स आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देऊ शकतो. त्यामुळे आज आपण चतुरस्थ निर्णय घेण्याची क्षमता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील.